नंबर प्लेट घेऊ का भरून तुझ्या?
माझी पण नंबर प्लेट तुटली, मी भरून घेऊ का?
ब्रेक मारली ना.
माझ्याकडे भाई पैसेच नाहीत, काय करतो बघ. माझ्या चॅनलचं नाव आहे, कंप्लेंट टाक माझ्यावर. मी तुला रेकॉर्डिंग दाव का? थांब एक सेकंड थांब. सो नमस्कार भावांनो आणि माझ्या एका नवीन व्हिडिओमध्ये स्वागत आहे तुमचं, जे की ऍक्सिडेंटचं टॉपिक आहे. माझ्यासोबत परत बघा, ह्या चौक मी तुम्हाला काय घातकी बोललेलो कळलं का? बघितलं ना ते पोलिसवाल्यामुळे मॅडम बोलली जा, आम्ही निघालो बच्ची कधी मी. हा आता आमचं झालं असतं ना भाई काम 25, भले सिग्नल लागला होता मग पोलीसवाली मॅडम बोलली ना आम्हाला जा म्हणून. च्या आईला नशीब कॅमेरा चालू होता. चालू आहे का पण? हा चालू आहे चालू आहे. गुलीगत धोका झालता भाई. ये मी आत्ताच जस्ट नाव बोललो माहितीये का, आत्ता जस्ट नाव कॅमेरा ऑन रेकॉर्ड. काय काय मग मी पण ब्रेक दाबलेला, मग मी पण व्हिडिओ टाकतो मग मी काय काय माझी पण नंबर प्लेट तुटली, मी भरून घेऊ का?
नंबर प्लेट घेऊ का भरून तुझ्या? ब्रेक मारली ना. ते मला काय
ते मला बी संबंध नाही, माझं बी तुटलंय मग. अरे मी कशी माझी चुकी भाई, कोण कोणाची चुकी ऍक्सेप्ट करतं का? माझी पण चुकी आहे, मी माझा ब्रेक दाबला पण लागला नाही. हा माझ्याकडे भाई पैसेच नाहीत, काय करतो बघ. माझ्या चॅनलचं नाव आहे, कंप्लेंट टाक माझ्यावर. काय करायचं कर बघ, माझं पुढचं तुटलं, मी काय करणार भाई? का मी काय जाणबुजून केलं का राव? तू पण समजून घे ना.
आम्ही मारली बरोबर.
अरे बरोबर आहे तुझं, मी कायच नाही म्हणत रे बाबा. माझं मी पण ब्रेक दाबलं, मला काय हौस आहे का माझ्या गाडीचं नुकसान तुझ्या गाडीचं नुकसान? हौस आहे मला नाही भाई.
मारायला पाहिजे ना दादा, तुझी गाडी
अरे दादा मी ब्रेक दर चालून बघ तू, मी ब्रेक मारला की नाही मारला हे बघ. मी तुला रेकॉर्डिंग दाव का? थांब एक सेकंड थांब.
नाही असेल तुझ्याकडे.
माझ्या मी प्रूफ ठेवलाय की नाही, मी कशाला खोटं बोलू?
प्रूफ म्हणजे तो ब्रेक तर मारायला पाहिजे ना.
अरे दादा माझ्या भावा, मी ब्रेक मारला पण कसं आता ते इंजिन येते शेवटी, आता ते टेक्निकल इश्यू झाला असेल मला माहित नाही. जेव्हा ABS नाही मारला, ABS पुढे पुढे गेला, काय करू मी?
मग तू म्हणतो तो आता त्याची
ABS अरे यार कसं असतं, ABS मारलं तर मला काय, मला शोक आलता, माझी गाडी तर नवीनच आहे, मला शोक आलता.
नवीन गाडी आमची.
जुनी आहे का गाडी ती?
अरे तुझी नवीन आहे, पण आपल्याला मला शोक आलता का तुला शोक आलता सांग.
तेवढं करून दे मला फक्त, ते करायला लागत ते बघ नंबर प्लेट आणि ते.
मग माझ अरे भाई मी माझे हे तर पूर्ण निघले होती तरी मी दाबून बसवली. कसं बोलतोय राव तू पण?
तुझा ब्रेक ब्रेक लागतो दादा, ही गाडी तुझ्याकडे असेल तर ब्रेक लागायलाच पाहिजे.
अरे आई शपथ नाही लागला रे भावा, मला शोक आलता का?
तो आपण आला पाहिजे बघ.
मला काय मस्ती आलती का?
हा?
मला मस्ती आलती का? नाही ना.
मध्ये आहे ना तू?
हा कोण राहिला?
तू कुठे आहे तू? नाही, त्या गाडीचा ब्रेक लागलाच पाहिजे.
अरे आई शपथ नाही लागला भावा. आणि ब्रेक नाही, ब्रेक लागला. एबीएस काय करतो, जेव्हा एबीएस तुमचे ब्रेक कसे, तुमचा ब्रेक पकडून बसतो. एबीएस काय करतो, सोडतो पकडतो सोडतो पकडतो, कारण की गाडी स्केट होऊ नये म्हणून.
तू नव्हती ना काय इटलू? जाऊ दे जा.
आई शपथ मी आत्ताच बोललो राव, असल्या मुलींना गाडी दिली ना पाहिजे माहिती का, मस्करी नाही करत. चला बरं आहे, त्यांना पण काय झालं नाही आणि मला पण काय झालं नाही, ठीक आहे ती गोष्ट. गाडी काय बनवू परत, नंबर प्लेट तर तुटले बरंच बसवू, त्याचा पण काय जे असेल ते तुटलेलं ते बसवून घेईल तो. एवढा काय भाई, चिल लाईफ. भाई मी अख्खा ब्रेक दाबलेला, आई शपथ सांगतो, मम्मी शपथ, मी अख्खा ब्रेक अप्लाय केला होता. हा बसला कसा नाही मला तेच कळलं नाही. तर भावांनो झालतं असं, मी जस्ट आपलं कामावरून निघालो, गोल्फ क्लब चौक आहे ना तिकडं काय झालं, मी सिग्नलला थांबलो होतो आणि मी स्वतःच बोललो की नाही का हा चौक खूप डेंजर आहे, इथं बरेच ॲक्सिडेंट आहे का, ॲक्सिडेंट्स वगैरे होतात असं तसं. आणि काय झालं माहिती का भावांनो, कावळा बसन फांदी तुटाय ना ब्रो, त्याला बोललो आणि खरंच ॲक्सिडेंट झाला माझाच. मग मी सिग्नलवरून निघालो आणि जर समोरून कार आली तर माझा पाय थोडासा नाही का लचकला. तुम्ही तो व्हिडिओ टाकला, मी तुम्हाला तो परत टाकल. मॅडम बोलली, ती पोलीसवाली मॅडम बोलली तुम्ही जा. मी गेलो, मा पाय असा कचकटून लचकला ना, मी म्हटलं सोड भाई जाऊ दे. मी म्हटलं पण की हा खरंच चौकले घातके असं तसं होतं ह्या चौकवरती, आणि बरेच ॲक्सिडेंट त्या चौकात झालेले आहेत. आणि मी गेलो पुढं, गेलो पुढं आणि मी माझा निवांतच होतो, अशी स्पीडच होती माझी नॉर्मली. तर तेवढा झालं का माहिती आहे का भाई, पूर्ण ब्रेक दाबला भाई मी. त्या पोरीने पहिले मला ती पोरगी दिसली, त्या पोरगीने ब्रेक दाबला, मग त्या पोराने ब्रेक दाबला आणि भाई आपला ब्रेक लागला नाही. आता माहीत नाही ते नाही तेव्हा कचकाटून लागतो, तेव्हा कसा लागला नाही देव जाणे, नाही मालूम ब्रो. हा बघा आता कसा लागला, असा लागतो ब्रो. मग तेच सांगतोय, काय झालं काय माहिती तेव्हा, आणि ब्रेक लागलाच नाही आपला. म्हणजे ब्रेक मारला मी पूर्ण, पण गाडीचं काय माहिती ABS BBSमुळं ती थांबलीच नाही भाई, मला माहिती नाही. आणि डायरेक्ट चिपकलो, डायरेक्ट पप्पी घेतली गाडीची. त्याला ट्रॅफिकमुळे मी टॉपिक विसरलो. तो एकच गोष्ट बोलतोय, मला पैसे दे, मला भरपाई दे, मला भरपाईच पाहिजे, मला नाही माहिती. अरे भाऊ मला काय मस्ती आलती का, मला काय आवडत होतं की नाही का, येस मी गाडीला चिटाकलो, यू मला भारी वाटलं, असं झालं का काय? नाही झालं भाई. कारण की बघ मलाही कळतंय भाऊ, तुमच्यापेक्षा ना मी महालक्ष्मीला एवढा जीव लावतो ना की कोण लावत बी नसेल भाऊ. मला एक स्क्रॅच पडला ना गाडीवर, माझं काय काय दुखतं ना तुम्हाला काय सांगू आता मी भाई. माझं ना जे पोरं गाडीला जीव लावतात ना सगळ्यांचं दुखतं. मान्य आहे भाई मला की तुझं पण नुकसान झालं असेल, माझी पण नंबर प्लेट वगैरे तुटली, पण भाई मी ॲडजस्ट केलं ना.
असं नाही की बाबा भरपाईच दे, भरपाईच दे, भरपाईच दे. झाले माझ्याकडून पण भाऊ चुकी, तुझ्याकडून पण होऊ शकते, काय सांगता येते. मला एवढंच आहे की बाबा नाही का कोणाला काय हानी झाली ना बाबा, बाकी जाऊ द्या, झक मारू द्या, ते गाडी बिडीला काय होऊ द्यायचं ते होऊ द्या, आपण नवीन टाकू, काय फरक नाही पडत. पण ते बाबा काय झालेलं आहे ना ते लय अंगलटी येतं. बरं आहे की कोणाला काय झालं नाही. आणि ते पोरगाच बरोबर ठोकलं राव, ती पोरगी मस्त निघाली माहिती आहे का लगेच तुम्हाला, तू डायरेक्ट निघाली, तुला तर काय घेणं देणं बी नाही भाई. भावांनो तुम्हाला सांगू का, हे जॅकेट बिकेट हमलेट बिमलेट घालून भावांनो गाडी चालवणं लय अवघड आहे. आता हे बघा कुठं कसे शिरायला लागलेत. मामांना आता काय बोलू मी. मला वाटतं मी नाही का डेली व्लॉगिंग बिगिंग करावी आता ना, नाही का रोज च्या मायला नुसते व्ह्यूज खाऊ, नुसते व्ह्यूज डायरेक्ट व्हायरल. पहिलेच आपण पुण्यात एकतर मोठं व्लॉगमध्ये आपण लय मार्केट जाम करत आलोय, अजून मार्केट जाम करू बाई, काय विषय नाही. तुमचं प्रेम मी मार्केट जाम करणार, फक्त तुम्ही प्रेम द्या. वन साईड आपण राडा करू. अरे पुणे काय अख्खा महाराष्ट्र गाजवू. बाकी त्या भावाला पण प्रेम, तुमचं सर्वांना प्रेम, मला पण प्रेम, माझ्या घरच्यांनाही प्रेम. लव्ह you भाऊ. डेली व्लॉगिंग, बेकार व्लॉगिंग. भाऊ ना आता मी एक ना तुम्हाला सांगतो, आता मी काय करू मला सांगा. ट्रक ॲक्सिडेंटचा जो माझा व्लॉग आहे बराबर, तर तुम्ही सर्वांनी बघितला, त्याच्यावरती खूप प्रेम दिला, 8000 व्ह्यूज आहेत त्याच्यावर, आता 10,000 धाके जाईल तो व्ह्यूजला, मोठा व्हिडिओ. तर मला म्हणायचं होतं, मी त्या कॅमेरासमोर बसणार असा माकडा आणि तुम्हाला एक्सप्लेन करणार की भावांनो नेमकं झालं काय. खरं सांगतो भावांनो, इथं आमची चुकी नव्हती. आणि जे जे मला बोलतात ना की तुमची चुकी होती, तुमची चुकी होती, रायडर असेच आहेत, रायडर असेच आहेत, तुमच्या पप्पाची टांग. मी तुम्हाला सांगतो का माहिती आहे का भावांनो, आम्ही थांबलो होतो, थांबलो, तुम्हाला कळतं का थांबलेलं म्हणजे काय असतं? आम्ही एका जागेवर थांबलो होतो, फोटो काढत होतो, फोटो. आता तरी तुम्हाला कळतंय का भाई? डायरेक्ट बोलतात काय बघत नाही काय नाही, तुम्ही असेच आहे, तुम्ही रायडरच असे, तुम्ही रायडरच तसे. अरे पागल, तुला माहिती आहे का काय झालं काय नाही? डायरेक्ट कसे बोलता रे तुम्ही? बोला, मला नाही फरक पडत भाई, कारण की बघ आपल्याला तेवढंच वाईट बोलणारे पण आहेत मार्केटमध्ये आणि चांगलं बोलणारे पण आहेत मार्केटमध्ये, आपल्याला नाही फरक पडत भाई, आपण चलते रे नाही का भाई. तुम्हाला पण सांगतो, चालत राहायचं, कोणाचं बघायचं नाही भाई. दुनिया नावच ठेवायला आहे ह्या लोकांचं काय का आपलं घर नाही चालवत भाई हे. त्यामुळे भावांनो कोणाचा विचार करायचा नाही, जे आपल्याला जीव लावतात त्यांना जीव लावायचा, वन साईड लावायचा, काळजाच्या आरपार लावायचा. हा माझा चुकलं. आणि ते जे मामा होते ना त्यांना मी बोललो पण की मामा सॉरी म्हणून, माझ्याकडून खूप मोठी चुकी झाली, पण त्या सिच्युएशनमध्ये मला समजलं नाही, कारण की माझ्या भावाचं ब्लड निघतं ना, मी मला बघवलंच ना भावानं, ते मला समजलं नाही. आणि ते पोरगं आहे ना, त्याची पूर्ण हिस्ट्री स्टोरी सगळं जे काय असेल ना सगळं सांगतो मी. फक्त तुम्ही मला कमेंट करून सांगा तो ब्लॉग बघायचा की नाही तुम्हाला. तुम्ही शॉक व्हाल, तुम्ही म्हणाल आयुष्यपत एवढं काय सीन होता, पण मी त्याच्यामध्ये काय नाही एवढं टाकलेलं नाही आहे क्लिप्स वगैरे. वाटलंच तर अख्खा ब्लॉग टाकेल परत मी, मोठा जेवढा आहेत ना अख्खा रियालिटी दाखवल. फक्त मला ना तुम्ही सांगा भावांनो की तुम्हाला ब्लॉग बघायचा की नाही बघायचा. बाकी भेटूयात अशा एका नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय ना मेरे बबलू.